नमस्कार नमस्कार, करा कमेंट आता. आता नेटवर्क नाही जाणार इथं. नेटवर्कच नव्हतं हो, लाईट जाते मग दोन तीन दिवस झाले सारखी. लाईव्ह काय बरोबर होत नाही माझा. काल बी तसंच झालंय, आज बी तसंच झालंय. मग आज रानातच आलो डायरेक्ट इकडं. गाडी आता आलोय. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला मी आंबे दाखवतो, आंब्याच्या कैऱ्या दाखवतो. हम्म. आंबे दाखवतो, आंब्याच्या कैऱ्या. बघा आंबे, आंब्याला कैऱ्या आलेल्या आहे पहा. आहे का कैऱ्या, आहे का? हा.
वतन. अयो. रामकृष्ण हरी. वाघाची भीती वाटते इकडे. बया बया बया, काय सांगू? काय सांगू बाई माझ्या कुल दैवताला ग. सुंदरा सुंदरा. बघा, आंब्याला कायऱ्या बघितल्या का? आंब्याच्या कायऱ्या, आंब्याला कायऱ्या आले पहा आपल्या. Thank you, मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह चालत नाही माझी. हे बघ, ए काय लाईव्ह चालत नाही माझी. हे बघ, ए काय रे बघ, आहे का? नमस्कार आरती ताई, thank you. बघ, ए काय रे बघ, बघितले का? हे बघ, काय काय रे बघ बघ. आंबरस खा या, कधी येणार इकडे मायक? बघितली का कैरी? बघितली का आपल्या आंब्याला? हे बघ, इकडे सुद्धा आहे. बाद निघलेला आहे, मी व्हिडिओ बनवलाय ना त्याचा. हे बघ किती मोठा आहे बघ. त्या वर तिकडे त्या कोपऱ्यात. संदीप दादा, आंब्याला कैऱ्या बघा ना. संदीप दादा, बघा कैरी आंब्याला. अहो खरं खरं आहे का खोटं आहे काय? आंब्याला कैरी आहे आपल्या. काय, मी तर रानात आलोय. हे बघा संदीप दादा, तुम्ही बघितलंच नाही अजून आपलं रान. बघा, हे बघा, हे मळा आहे बरं का आपला मळा. हे मळ्यातली घर आहे आपली. हे बघा, आंब्याला काय रे आल्या, आंब्याला काय रे. मग thank you. हे बघा, हे बघा, हे आंबे बघा. माझा लाईव्हच चाला ना दोन दिवस झाले, तिथं नेटवर्कच नसल्यामुळं. संदीप दादा, आरतीताई नमस्कार, तात्या दादा नमस्कार, नमस्कार. अहो मला ना तिथं माझी नेट लाईव्हच चाला ना, दोन दिवस झाले, फार वैताग आलाय. मग मी आलोय मळ्यात आता तुमच्यासाठी इकडं टू व्हीलरवर आलोय. मी आलोय तुमच्यासाठी टू व्हीलरवर. म्हणलं मळ्यामध्ये तुम्हाला मळा दाखवा आपला, हे आंबे दाखवा. आंब्याच्या कैऱ्या आहे बघा या. हो का, या आंब्याला कैऱ्या आलेल्या बघितले का? आहे का कोणाच्या आंब्याला कैरी आहे का बघा. आपल्या आंब्याला तरी कैरी आहे पहा.
आहे का नाही काय बघा काय मी आहे का संदीप दादा, आहे का काही रे, आहे का बघा, आहे का नाही बघा. मग अहो लाईक केलं आहे, thank you. Like करा सर्वांनी, हो लाईक करा. दोन तीन दिवस झालं माझा लाईव्हच बरोबर नाही चालत. काय झालं काय कळतच नाही, नेटवर्क नाही, लाईट जाते सारखी. आहे आहे बघितलं ना? हा हे बघा, हो का बार निघाला पुन्हा, हो का बार, हो का, हे बघा. आहे का काही रे, आहे का बघितलं का? आहे का मग? हा मग अहो, असं आहे. अरे काम वरील नाही अहो. हे बघा इथं आपलं औदुंबराचं झाड आहे, हे बघा. केळी आहे तिकडे बघा, केळी आहे, केळी आहे, कढीपत्ता आहे तिकडे बघा. हे गायांच्या गव्हाणी आहे, गायांच्या गव्हाणी आहे, कोब आहे. संदीप दादा हे बघा, गाय चाऱ्यासाठी गवत आहे, ते सुकायला लागलेले आहे, त्याला मोटर चालू करून भरावं लागणार आहे आता. मोटर चालू करा, पण मला भीती वाटते आता ते आतमध्ये बारीत यायला. हे बघा हे इकडे गव्हाणी आहे आपल्या, कोब आहे, नारळ आहे बघा तिकडे कडेला नारळ आहे. हे बघा नारळ आहे तिकडे, बघितलं का नारळाची ताटी? हे बघा नारळ, नारळाला नारळ आहे मस्त. हो संदीप दादा, हे का वॉल कंपाऊंड जाळी आहे. पण इथं सध्या आता मी नाही, इथं नाही राहत, इथं वाघ जास्त असल्यामुळं. हम्म हो क्या बात है, thank you. हो हे बघा डाळिंब, हे बघा अ, फुलांची झाडं, तिथं सफेद रुई आहे, इथं आंबा आहे, हे बघा हा आंबा आहे, इथं औदुंबर, हो का औदुंबर, हो का इथं एक आंबा आहे, हो का इथं एक आंबा आहे, इथं सफेद रुई आहे बघा ही, ही सफेद रुई, इथं हा मोठा एक आंबा आहे, कडनी नारळ आहे. आता केळायचे आपल्याला इकडं, ऊस लागवड चालू आहे. हो इथं गायांचा गोठा होता पहिला संदीप दादा. इथं आहे ना गवा गव्हाण आहे ना, हे गव्हाण, ह्या गव्हाणी तिकून एक कंपाऊंड आहे या गवताच्या पलीकडून, अं, तिथून येत होत्या आपल्याला गाया, गाया होत्या आपल्याकडे, पण आता कमी केल्या त्या. Thank you, thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हम्म. हो मस्त आहे, thank you. एकाच जागेवर बागायत आहे बरं का आपण, जमीन आपल्याला एकाच जागेवर जमीन आहे अख्खी टोटल. नदीचं पाणी लिफ्ट आहे नदीवरून, विहिरी आहे, कॅनलचं पाणी आहे.
Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन सर्वांचं. मी आता बसतो एका जागी, इथं थांबतो. आता दाखवले तुम्हाला मी. आता इथं बसतो मी निवांत. कमेंट करा सर्वांनी पटापट. अं, ऊस पण आहे. हा, ऊस लागवड चालली आता, केळी लावायचे. अहो, बाराही महिने पाण्याचा तोटा नाही आम्हाला संदेश दादा. चोवीस तास मोटर सारख्या चालू आहे मोटरा. हम्म. चार विहिरी, नदीवरून लिफ्ट आहे, कॅनलचं पाणी येते आपल्या डायरेक्ट. विषय नाही काही, पाण्याचा नाही तोटा. हो, ऊस आहे. मग ऊसाचं क्षेत्र आहे बघा का. कारखाना बघा ते तुम्हाला, कारखाना बघा. कारखान्याचा भोंगा तुम्हाला स- हे करतोय बघा. दिसलं का? हो का? का दिसलं का कारखाना दिसला का? बघा. हो का, कारखाना दिसला का? कारखाना बघा. आहे का? हे बघा कारखाना, बॉयलर बघितला का कारखान्याचा बॉयलर? बघितलं का कारखाना? अं, कारखाना हा का परा कारखाना वळसे पाटलांचा, साहेबांचा आहे. वळसे साहेबांचा. हो, वळसे. हो, वळसे साहेबांचा कारखाना आहे ना इथं. दोन कारखाने, एक भीमाशंकर कारखाना, एक अं, पराग ॲग्रो. हम्म. हो, साहेबांचा कारखाना आहे ना जवळ, आपल्या जवळच आहे. फक्त पाच मिनिटं लागत आहे कारखाना आपल्याच अं, शेजारी खेटून. हम्म. आलं लक्षात? आलं का लक्षात? हा साहेबांचा कारखाना, साहेबांचा, वळसे पाटील. हो. वळसे पाटलांचा कारखाना आहे ना. हो हो हो.
अरे म्हणतात संदीप दादा अं, चहा झाला माझा. हो का? आता चहा झाला का? Thank you, मनापासून स्वागत हार्दिक. बघा नारळाची झाडं आपल्या किती आहे बघा नारळ. ह्या कड्याला नारळच आहे सर्व टोटल. हे बघा, इथून तिथून ताटीच आहे का नारळाची. हे बघा, तुम्हाला कॅमेरा हो का झाड आहे. हो का आपला हा सुद्धा हे हे आपल्या संघ असतो हो का. लंगवतोय यो. हो का लंगवतोय हो का, आहे का? हो का? हो हो हो. Thank you. नमस्कार नमस्कार प्रणयाताई, नमस्कार. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण तुझं? लाईव्ह सभेच्या भव्यदिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत आहे तुझं, हार्दिक हार्दिक अभिनंदन. प्रणयताई, चहा पाणी झाला का? नाश्ता वगैरे? सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. प्रणयताई नमस्कार. संदीप दादा म्हणतात good morning, good morning, good morning, good morning, good morning. प्रणयताई कशी आहेस? छान. हो झाला. हो का? Thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघ मळा बघ, बघ तुझ्या बा भावाच्या मळ्यामध्ये बघ, बघ निमोनी, पलीकडं केळी आहे बघ त्या निरगिनीपाशी. आणि तो ते लिंबाच्या तिथं कडीपत्त्या झाड आहे मोठं. इथं सफेद रुई आहे, डाळिंब ची झाडं बघ, औदुंबर हो इथं बघ, औदुंबर हो, हो इथं औदुंबर आहे. हा इकडे एक आंबा आहे हो, इथं मध्ये आंबा आहे, इथं सफेद रोई, इथं आंबा आहे. अं, मी बरी आहे दादा. हो का? आणि आंब्याला कायऱ्या बघितल्या का रे तू? तू आंब्याला कायऱ्या बघितल्या का? बघ आंब्याला कायऱ्या लागल्या, मी दाखवल्या त्यांना, आरती ताईंना त्यांना दाखवल्यात. हो तुला दाखवतो, हो बघ तुला दाखवतो बघ आंब्याला कायऱ्या आल्या का नाही बघ, बघ आंब्याला कायऱ्या आल्या बघ आपल्या, बघ आले का? हे बघ आहे का? हा त्यांना दाखवल्यात मी, संदीप दादांना, आरती ताईंना त्यांना दाखवल्यात. तुलाच राहिली होती, तू आली होती, दाखवले तुला. बघ हे बघ किती मोठं झालं बघ, आहे का? दादा दादा मी thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you.
काय होतं इथं आहे ना, चमकत आहे बरं का, स्क्रीन चमकती, त्यामुळे ना क्लिअर दिसत नाही असं मला वाटतंय. त्यामुळे मग मला इकडे थांबावं लागतं, इकडून कॅमेरा लावावा लागतो. हम्म. Thank you मला पण स्वागत. अरे वा, द्या पाठवून. हा ते ऐक ना, ते पहिले का पहिला बार होता का, त्या बाराच्या यायला काय काय बार हे केला, आता पुन्हा बार आलाय. तो आंबा आहे का, त्याला आहे ना सारख्या कायऱ्या असतात बरं का. देईन देईन पाठवून. तू जवळ आली होती इकडं त्या दिवशी मळगंगेला आली ना इकडं. प्रज्ञाताई पारनेर येईन मी तुम्ही सगळे असताना. प्रज्ञाताई पारनेरला येईन मी तुम्ही सगळे असताना. हो हो हो, नक्की या या माया कोणी या. संदीप दादा आपण जाऊ मग. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. शिशु पाच माणसं आहे, लाईक कोण करत नाही? लाईक का का करत नाही हो आज? आज काय झाले काय तुम्हाला? मला काय कळत नाही आज. आज काय शनिवार असल्यामुळं. तात्या दादा मला लोणचे बनवून द्या, हा, घरी बनवले ते. बरं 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 बरं, thank you. देईन देईन. मी वहिनीला सांगन, ऐक ना, वहिनीला सांगन लोणचं बनवायला. लय भारी लोणचं होतं, लोणचं भारी होईल. हा मी बन बनवायला सांगतो तिला. हा हो दादा नक्की. अरे एवढ्या जवळ आली होती तू इथं, हा मला कमीत कमी सांगायचं, मी आलो असतो की राव. मला दहा मिनटं होतं, भेट झाली नसती का? आणि आपण जाऊ आतमध्ये. हो हो आपण जाऊ एखाद्या दिवशी. कार्यक्रम त्यांनी तर कायचा कार्यक्रम जर असला किंवा यात्रा असली ना तर जाऊ नक्की बरं का. मला पण हो हो म्हणजे आरतीताई तिथं येतील, प्रज्ञाताई तिथं येतील, सर्वांच्या भेटी होतील आपल्या. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. आता मला उद्या भेटा जायची त्या यांना, भारतीताई नाही का, भारतीताई आळंदीला येणार आहे बघा. मला त्यांनी रिक्वेस्ट केली, तात्या दादा तुम्हाला मला भेटायचे, तर उद्या त्या आळंदीला येतात असं मला वाटणं वाटतंय. कारण त्यांनी परवा दिवशीच मला आल्या होत्या, रा काल लाईव्हला आल्या होत्या, त्या बोलत होत्या. शक्यतो मग उद्या रविवार किंवा सोमवारी आळंदीला ते येणार आहे, त्यांच्या भेटीसाठी मी जाणार आहे. जायचं ना प्रज्ञाताईला भेटायला. अहो पण प्रज्ञाताईंनी मला सांगितलंच नाही ना की प्रज्ञाताईंनी आरतीताईंना सुद्धा नाही सांगितलं. इथं माझ्या जवळ आले होते हो फार. फक्त या मला आहे ना मोजून आहे का फक्त दहा मिनटं लागत होते जायला. मंगळवार होता, दर्शन झालं असतं देवीचं. मला वाटतं आठ दिवस झाले, उद्या परदेशी आठ दिवस होईल ना. उद्या उद्या काय वार? रविवार, सोमवार, हा उद्या आठ दिवस, मंगळवारी आठ दिवस होते ना आल्या होत्या. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि राजदादा म्हणतात तात्या हो कुठे नका जाऊ, गाठ खूप आहे. <laughs> आहे ना गाठ आहे, जर्किंग आहे हो आपल्याकडे समजा पा ओके आहे. सकाळी गेलो ना, मला लई थंडी वाजली सकाळ. आज शनिवार होता आणि पोरांना सोडायला गेलो होतो मी शाळेत पोराला.
होता ना, लवकर टायमिंग झाला होता त्याला, मग त्याला सोडायला गेलो होतो का शाळेत. अ, लय थंडी आहे. बाहेर निघाल्यानंतर लय थंडी आहे. घरी असल्यावर नाव काय वाटत नाही बरं का माणसाला. अ, जवळ अ, गेलं की भेटून यायचं बरं वाटतं. बरोबर आहे. मला त्या म- म्हणलंच नाही, मला संध्याकाळी कळालं डायरेक्ट. राजदादा की जय हो संदीप दादा म्हणतात आणि राजदादा म्हणतात संदीप भाऊ जय हो. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन संदीप दादा, thank you. Range नव्हती ना माझ्या फोनला, बरोबर आहे ना. अरे पण इथं जवळ आली होती तू, कमीत कमी आदल्या दिवशी नियोजन मला सांगायचे का असं का तात्या दादा मी येणार आहे तिथं मळगंगेला, अ, सवासणी आहे म्हणून. अहो, वहिनी आम्ही आलो असतो ना दोघं जण, आम्हाला किती हुरहुर वाटली. अ, वहिनी म्हणत होत्या, म्हणले एवढ्या ताई जवळ आल्या होत्या इथं, तर त्यांनी सांगायचं की आपण गेलो असतो ना भेटायला तिथं. मग अहो एवढे लांबून लांबून माणसं भेटायला येतात एकमेकांना राव, तुम्ही एवढ्या जवळ असून जर जर अ, भेटायला येत नाही म्हणल्यावर काय हो हे ना, असं होतं ना. Thank you. गारठ खूप आहे, लय गारठ आहे. सकाळीच माझी हवस झाली पक्की. माझ्या पायात काय बुटन ते मी घातलंच नाही. सकाळी उठलो आणि तसंच सोडायला गेलो त्या पो त्या पोराला शाळेमध्ये तिथं. म्हणजे इतकी थंडी वाजली ना मला बाईकवर, अ, खूप थंडी वाजली. अ, आतापर्यंत नव्हतं जात बरं का मी, पण शनिवारच्या दिवशी ना त्याला सोडा जावं लागतं, कारण लवकर शाळा असते ना सात वाजता, त्याच्यामुळे मग लवकर सोडा जावं लागलं त्याला आज बरं का. अ, रोज शाळा असती अ, साडेदहा ते पाच. मग काय विषय नाही, मग तो जातो बरं का इथून कुणाच्या गाडीवर बसून. अ, रस्त्याने भेटली ना गाडी, त्याच्या गाडीवर जातो. पण आज आहे ना एवढं सकाळ सकाळ मला बोला म्हणला पप्पा मला सोडून या, मग मी त्याला सोडायला गेलो होतो. ओके प्रज्ञाताई, thank you. प्रज्ञाताई काळजी घ्या. हो thank you thank you. अचानक ठरलं माझं. हो ना, आता तेच झालं ना. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्लॅन करायचा प्लॅन करायचं नेक्स्ट टाईम आधी कॉल करून अ, सांगायचं झालं. हा बरोबर आहे ना. आणि ताई आलेले आहे. ताई साहेब नमस्कार. दादा नमस्कार. नमस्कार ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ताई thank you. आता ताई thank you, मनापासून स्वागत. चहा झाला का? जेवण झाले माझं ताई. अं, तात्या आपले दिलदार आहे. Thank you Sandeep दादा, thank you. आणि कसे आहात? एकदम छान आहे. ताईंचं नाव काय आहे? नेहा ताई का? नेहा ताई का? Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताई साहेब नमस्कार हो, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade युट्यूब चॅनलच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आहे. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तात्या दादा वाघापासून सावधान. हो ना, सावधच आहे मी. हो का ना, ह्या याच्यात आहे का अशी बोळ बोळ केली.